छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील नाचनवेल प्राथमिक आरोग्य केंद्राची उपविभागीय अधिकारी संतोष गोरड यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली आहे. यावेळी अनेक कर्मचारी गैरहजर असल्याने उपविभागीय अधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केलाय. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्राची अतिशय दुरावस्था असल्याचेही आढळून आले.
मी संतोष गोरड, उपविभागीय अधिकारी कन्नड, आज नाचनवेल या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली असता माझ्या असं निदर्शनास आलेलं आहे की या ठिकाणी दोन वैद्यकीय अधिकारी आहेत, परंतु ते दोन्ही वैद्यकीय अधिकारी आज या ठिकाणी गैरहजर आहेत. त्यासोबत या ठिकाणचे फार्मसिस्ट याची चौकशी केली असता ते देखील औषधं आणण्यासाठी संभाजीनगर या ठिकाणी गेले असे मला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उपस्थित स्टाफपैकी हजेरीपटावरची तपासणी केली असता 4 कर्मचारी अनुपस्थित आढळले. त्यांची अनुपस्थिती टाकून त्यांच्याविरुद्ध आजच्या एक दिवसाचं वेतन कपात करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे पाठवण्यात येणार आहे.